सुनबाई, इकडे इकडे.
अरे मामा.
अरे काय ते वागणी, काय मला ती वागणी पटून नाही राहिली. काय तू हा?
आता काय झालं माझ्या वागणीला?
हा? अरे तू सासूचा डोक्यावरचा पदर खाली येत नव्हता, बाला मोठा एवढा कुकुराचा कपाळाला. तू या एक कपडे घालती, मॉडेल कपडे हिंडती इकडे तिकडे गावामध्ये, आपली खेड्याच्या बस असं पडतं काही?
नाही, कपडे बोलताय का मला?
मग कावर बोलतो?
मला वाटलं लेट आले घरी म्हणून.
नाही, ते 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 लेट जाऊ दे दे, रानची बस इकडे बिबट्याच भ्या वाटत. बरं या असं वागणं तुला कितपत चांगलं वाटतंय आपल्या खेड्यात राहून?
मामा, मी झाले म्हातारी नाही, नवतार नाही ना मी मामा. तुम्ही मुंबईला जाऊन पहा बरं.
मुंबईला काय होतं?
बाय सिगरेट फुकी त्या.
सिगरेट फुके बाय?
मग?
काय तू काय मान्य शिकायला लागली का?
सासरा सुद्धा बसतो सोबतीला.
का आला?
प्यायला.
ते सिगरेट का जरा राहतोय मला आहे ना, एकदा असं दिला, आता मला वाटतं खायची वस्तू काय म्हणून मी घेतला खाऊन, तो माझ पण हा येडीवाणी पियाचा आहे तू.
मामा, मी तुम्हाला शिकवाल सगळं हळूहळू.
तेच शिकायची मला काय गरज नाही. तू काय माझ्या आधी ज्याला मला येईल नाही, पण या असं मला पटणार नाही. राणी माने ना, नको लुगडं नेसू नऊवारी, पण सहा वारी तरी साडी नेसत जाय तू.
मामा, या ड्रेस मध्ये काहीच नाही. तुम्हाला एकदा घेऊन जाईल मी मुंबईला, तुम्ही मुंबईच्या पोरी पा. हे तरी बरे कपडे त्यांचे, ते कपडे निम्मे नाही दिसती.
अरे ते मुंबईमध्ये मुंबई, इकडे नाही ना, इकडे खेड आहे आपलं, खेडे सगळं राहिला बाई.
पण मामा, मला सवय आहे, मी काय करू? लवकर नाही मोडणार माझी सवय.
तुला नाही, पण लोक मला नाव ठेवू द्यात.
लोक काय असेच करतात.
मी ना आज गावात खाली मान घालू चालतो त्यामुळे, या कपड्यांमुळं.
अहो मामा, कशाला टेन्शन घेताय? लोकांना तीच सवय आहे.
तू लग्न झाल्यापासून एक ज्या दिवशी नवरी झाली त्या दिवशी साडी नेसली, त्याच्यात तुला साड्या फकटून दिले.
साड्या कोण घालता आजकाल? कोणतरी साड्या घालता का मामा?
पण आपली खेड्यातली पद्धत आहे ती, डोकं पदर असावा, कपडाला कोका असावा, साडी नेसा असावा, याच काही आहे तसं नाही.
मामा, मला मान्य आहे, सगळं मान्य आहे, पण मी ते साडी नाही घालू शकत.
अरे त्या दिवशी तू गावामध्ये गेली, सगळे लोक म्हणे कोणची पोर आहे, कोणची पोर आहे, निम गाव तुला पाहिला होते उभं राहून.
पहा बरं, तुमचं नाव निघतं ना.
हा लोक नाव लिखत नाही, लोक थोकाता थोकाता मावरते थोकात्या, याच सून केली का म्हणून.
तू कधी नाही. मामा, तुमचं नाव निघतं, एवढी भारी सून कोणाची?
का ना याशी कपड्याची मॉडेल कपड्याची.
मामा, असं काय बोलता तुम्ही?
ये नाही मला, ये तू काय म्हण, पण ये मला आवडतच नाही. माणसानं ना आपल्या खेड्यातल्या पद्धतीसारखं राहायचं. हा हा तुझा वेळ आहे का, याचा टाईम आहे का?
मामा, आज काहीच टाइम नाही झाला, फक्त 1 वाजला रात्रीचा.
हा मग मग तुला किती वाजता येते तू?
घरी तर 2:30 वाजायचे, 3 वाजायचे.
अरे तुला सांगतो, तुम्ही सासू 6 वाजता अंगाचा कापारा वाचा बर तू आता 1 वाजता आली, इथून पुढे स्वयंपाक कधी करणार, मी खाणार कधी?
पार्सल घेऊन आले मामा मी, तुम्ही दरवेळेस त्या.
नाही नाही, ते तेलकट मलकट नको मला, मला नाही चालत ते. आपल्याला भाजी भाकर आणि उडदाचं कुठं लागत, कांदा फोडून आहे ना 3 भाकरी एकटी रिटू तुम्ही.
मामा मला भाकरी येत नाही, तुम्ही 10 वेळेस आहे ना त्या आत्यांचं टेन्शन देऊ नका मला. आत्याने साडी घातली, आत्याने डोक्यावर पदर घेतला, आत्यांचा जमाना गेला.
ती जर आली ना तिकडून जत्रावरून तर मा डोक्याला केस ठेवणार नाही ती.
त्यांचा जमाना वेगळा आहे, आत्ताचा जमाना वेगळा आहे.
तुला जेव्हा पाहायला आलो ना त्या टायमाला तू नवरी आल्याला तिने नापास करली, म्हणे या सून आपल्या घरात शोभा का. मला वाटलं सुधर सुधर सुधरत नाही, तू उलट वाया चालली.
तेव्हा विचार नाही केला, तेव्हा सांगायचं ना आम्हाला नको सून, मी कशाला आले असते तुमच्या घरात.
आता तुझे काय चूक नाही, तो महापर्या नालायक ते त्याला म्हण दादा लय भारी नवरी, दादा लय देखणी नवरी, लय हुशार आहे, लय हुशार आहे. फक्त ती राहायला हुशार आहे, घरात हुशार नाही, शेतात हुशार नाही, बोलण्यात हुशार नाही.
मानावर आला का मी सांगणारच. मानावर कुठे गेला?
अगं गेला तुला पाहायला.
मी गेले तर ग्लास सुद्धा तसंच पडलेला, तो सुद्धा उचलला नाही. मला पाहिला कशाला? मला
तो मला म्हणे इकडं इकडं इकडे, म्हणलं गेली इकडं, तो म्हणे येतो तिला पाहून.
फोन करायचा ना, मला फोन नंबर नाही का त्यांच्याकडं?
आता काय माहिती फोन नंबर आहे का नाही काय त्याच्याकडे.
काय मामा बोलू राहिले,
आता काय तुमचं काय जाकड आली ज्यावर आहे, मला ते काय कळत नाही.
तुम्ही सांगितलं असेल लोक मला असं असं बोलते तिच्या कपड्यांवरून.
काय अरे लय बोलत लय बोलत लय टुचू टुचू बोलत मला लोक.
अहो मामा लोकांचं टेन्शन घेतलं ना तर डोक्याच्या हायते उडतील.
म्हणजे सासरा विचार करून मेला तरी चालेल, पण तू वागली नको सुधरू, तू आहे तशीच राहू दे.
कसं सांगू मामाला?
मी काय म्हणतो, या असे कपडे जर असेल तर तू इकडे राहू नको, तुझ्या बापाच्या घरी जाय.
माझ्या नवऱ्याला घेऊन जाईल मी.
हा तो कस काय येईल त्याच्या तांगड्यामुळे तांगड्या मी.
माझ्या नवऱ्याला, नवरा आहे माझा, मी घेऊन जाईल. येईल माझा नवरा माझ्यासोबत.
नाही नाही येडा तो मान नाही सामनी पाहिजे पोऱ्या, मला नाही आवडत असं.
आतापर्यंत तो तुमचा मुलगा तुमचा होता, आता माझा नवरा आहे तो, त्याच्यामुळे मी घेऊन जाणार आहे.
नाही नाही त्याला नाही नेऊन जाणार तू.
मी घेऊन जाणार आहे.
तुलाही ना तुला चारी वाटा मोकळ्या आहे, तू कुठे जाय. तुला राहायचं ठरलं तर तुला इकडं साडीच नेसावं लागल, डोक्यावर पदर घ्यावं लागल.
मी लगेच नाही साडी घालणार, लगेच नाही, थोडा टाइम लागेल मला.
मग मग कधी मात्र झालं, मात्र झालं नाही नाही पोर चोर काय झाले?
एखादं पोरसर झालं. मी मोठ्या लोकांमध्ये राहते, लोक मला थुकतील ना. माझ्या मैत्रिणी काय म्हणतील, काय गावंढळशी लग्न केलं, हाय तशीच झाली.
अरे मोठ्या लोकांमध्ये तू एवढं आहे तर मग चांगली साडी नेसायची, लुगडं नेसायचं, शोभिवंत दिसतं माणूस त्यांना.
माझ्या मैत्रिणी साड्या बिड्या नाही घालती, असेच घालता त्या.
बाई तू जाय मैत्री कर, साड्या घालायचं त्याची उघडी, मला नको सांगू. पण माझ्या घरात असं मला खापणार नाही. तुझी सासू जर आली ना तर ती मला सुद्धा वस्तू तुझ्यामुळं तिथे नाहीच महत्व ती माय पसंती होती, म्हणलं सुधरत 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 नाही.
अहो मामा, मामा तुम्ही समजते का नाही मी काय सांगते? ते कुठे गेले?
काय नाही काय नाही काय नाही जाय.
अहो मामा
तुझ्या करता माझ्या धार बनतोय,
माझ्या नवरा येतो, मी इथंच राहील, तेव्हाच जाईल मी.
तुझी ठसर आहे, मला काय सांगू नको.
येऊ द्या माझ्या नवरा.
येऊ दे तू नवरा.
पाहिला जायले ना मला, पाहिला जायले ना.
हा आला पाहायला जातो का जातो सासरवाडला, तिकडे गेली का काय काय माहिती.
फोन बंद आहे.
मी जाणार नाही, मी इथं बसून राहील.
तू इकडे बसून आहे, काही कर, पण माझ्या घरात नाही. जर तू साडी नेसली तर तुला घरात एंट्री, नाही तर तुला घराच्या बाहेरच.
अहो मामा, माझ्या मैत्रिणी येऊन बघा तुम्ही, त्यांचं घरदार बघा.
त्यांच्या घरी आलं नाही.
असं कसं माझं घरदार सोडून मी त्यांच्या
त्यांच्या तुला मैत्री अप्रू काय तुला वळणापेक्षा मग त्यांना का जाऊन राह. रात्रीचे 2-2 वाजले ती तुला कसं काय सोन म्हणून घरामध्ये वागवायचं ना?
तो टाइम आहे माझा, माझ्या नवऱ्याला खपत, तुम्हाला का लागतंय?
हा.
माझ्या नवऱ्याला खपत ते.
तो नवरा तू घेऊन जाय, पण तो नवराही नको, तूही नको मला.
हा, येऊ द्या माझ्या नवऱ्याला, मी घेऊन जाईल.
हा, तो येणारच नाही.
तुम्ही लपून ठेवला असेल कुठं.
तो गेला तुला पाहिला मुंबईला, एवढा टाइम झाला, ते येणं कुठं सापडना.
मग मी इथं राहते, माझा नवरा आला का जाईल घेऊन.
नाही नाही, माझ्या घरी थांबवू नको, काहीच नको बाई, तू तू चालती होई. तुला कुठे तुझ्या मैत्री तिकडे जाय. नाही नाही नाही, तुला घरात एंट्री नाही, चाल चालती होय.
कपडे घेऊ द्या ना माझे.
कपडे नाही हाय तुला कपडे, जाय जा जा. घेईन तुझा बाप.
मामा.
तू जाते का मार खाते आता शिस्तीत?
मामा, मी इथून जाईल, पण तुमचं हेच लावून जाईल.
आमच्या काय लावून जाशील?
तुमच्या बरोबर लावून जाईल मी.
हा.
विचार करताय तुम्ही मला एवढं रात्रीच्या घराच्या बाहेर काढताय.
हा.
मी तुमच्या डायरेक्ट केस टोकणार, डायरेक्ट केस.
टाक टाक केस टाक.
माझा बाप इतका मोठा आहे ना, माझा बाप इतका मोठा आहे ना, तुम्हाला विकत घेईल, विकत.
हा. घे घे.
सांगते माझ्या बापाला सांगते. आणि तुमच्या पोराचा फोन येईल ना मला, जेव्हा नाक घसरतील ना माझ्याकडं, तेव्हा तुमच्या पोराला बरोबर बघते मी.
हा. हा. तो बाप नाही घासते ते नामा कामी नाही ना घासायला.
तुम्ही हुंडा केले माझ्याकडून.
हा
तुमचा पोरगा दिसायला काही हे नाही.
हा, जाय जाय.
मी आता चालले, येईल तुमचा पोरगा तेव्हा सांगते.
हा, जाय जाय.
तुम्ही एवढं रात्रीचं काढले आणि तुमचे पहिले कंप्लेंट कराल, मग मी घरी जाईल.
हा, कर कर. तू इथे दोन दोन वाजते तुझ्यावर नाही काही आणि आमो कंप्लीट करायला तरी सासरे हो. चार वाजली यावं साला इडच जाऊ ना मर्द. अशी कुठे वागणी राहते का? लोक सगळं गावातले लोक मला नाव ठेवून सुटले, काय सून करून आणलंय ते मॉडेल, काय मॉडेल करून आणलंय. तिला मस्त सुधारायचा पर पर्यंत सुधारे ना त्या अशी वाया चालली. उद्या काय याच्याहून आपले कपडे घालतं का काय करतं काय नाही. त्याला तर असं शिळं पाक खातो आणि घेतो झोपून.
त्या म्हाताऱ्याकडे ना सासरा सासरा केला मी इतका दिवस याला, याच्याकडे बरोबर बघते. मी नाटके करतो काय, असं यांचं घर आहे काय? असं सव्वाचं आणि दहावाचं घर मला करायचंच नव्हतं, माझ्या बापाने केलं आहे आणि ते पण यांना आहे ना हुंडा देऊन केलेलं आहे. यांना बरोबर बोलवते, माझ्या घरी नाक घसत येतील पाया पडत, बघते त्यांच्याकडं. माझा अपमान केला ना त्यांनी, त्याला बरोबर दाखवते मी म्हाताऱ्याला. एवढ्या मोठ्या बापाची मुलगी, मी याच्या म्हाताऱ्याच्या भिकाऱ्या पोराशी लग्न केलं, त्याला कमवायची अक्कल नाही, मला रुबाब करतो काय.